घ्या. नीट उतरायचंय, पक्क धरायचं. याच्याने काय होतं रे? काय होतं असं? उंची कशी काय वाढते? चला, दोन नंबर कोण आहे? हा, पटपट, उशीर नाही लावायचा. जो पटपट चढेल ना त्याला बक्षीस दिलं जाईल. टायमिंग लावते मी, कोण सगळ्यात कमी वेळात चढलं ते. वा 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 वा. अभय आणखी वर. अभय निखिलपेक्षा लवकर चढलाय हा, आणि उतरतानाही पटपट उतरतोय बघा. Very good. चला आता, हा आयुष कितवीला आहे? दुसरीला. बघा आयुषची लढाई कशी चाल, चढ- चढाई किती छान चाल चढते. चला, भरभर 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 भरभर. आयुष कितवीला आहे? दुसरीला. आयुष फक्त दोन शिड्यावरती चढलाय. किती, दोन का तीन? चला, आयुषला वरती चढता आलेलं नाही जास्त. चला पुढे. हा, मनस्वी कितवीला आहे? कितवीला? बघूया आता मुलींमध्ये कोण बाजी मारतं. हा, लक्ष द्या जरा सगळ्यांनी. बघा मनस्वी किती छान चढते. तिचा घागरा फ्रॉक घातलेला असून सुद्धा मनस्वी पटकन चढते बघा. बघा मनस्वीची धडपड किती. फर्स्ट रँक मिळवण्यासाठी मुलगी असून सुद्धा तिने वरच्या शिडीपर्यंत पोहोचलेली आहे. Very good. चला आरुषी, पळा लवकर. बघा आरुषी, आरुषीला तिच्या घागऱ्यामुळे पाय टाकता येत नाहीये, तरी सुद्धा तिचे प्रा- प्रयत्न चांगले चालू आहेत. बघा दोन, तिसरी शिडी चढलेली आरुषी. वा वा, व्हेरी गुड. आरुषी कितवीला आहे? तिसरीला. बघा तीन शिड्या आरुषीने चढलेल्या आहेत. प्रयत्न चांगला हा आरुषी, व्हेरी गुड. चला पुढे जस्टिन, आमचा रडका जस्टिन आता किती चढाई चढतो ते बघूया. जस्टिनला चार शिड्या चढलेला आहे आणि प्रयत्न करत होता, परंतु पुढे चढता आलेलं नाही. चला पटपट, हळू उतरायचंय, व्यवस्थित पकडायचंय, उतरताना काही करायची, कारण कॉम्पिटिशनमध्ये जिंकणं महत्वाचं आहे. किती वेळामध्ये कोण जिंकतं ते महत्वाचं आहे. चला पुढे रुशांत, कितवीला आहे रुशांत? दुसरीला. बघा आपला रुशांत लय एक्सपर्ट दिसतोय रे, पटापट चढतोय शिडी. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रुशांतसाठी. दुसरीचा रुशांत सगळ्यात पटकन शिडी चढलेला आहे. चढा वरती, पाय ठेवा आणखी. व्हेरी गुड, चढ वरती, चढ. अरे वा, टाळी वाजवा.
सगळ्यात पटकन शिडी चढला आहे ऋषांत. एका मिनिटात ऋषांतने शिडी चढून पार केलेली आहे. आता अजून ऋषांतपेक्षा कोण पुढे लवकर शिडी चढतो बघूया. आता आलाय अगस्त्य. अगस्त्य कितीला आहे? पहिलीचा अगस्त्य. आता पहिलीचा अगस्त्य ऋषांतपेक्षा पुढे जातो की काय याची संभावना दिसते आहे. टाळ्या वाजवा जरा. बघा, अगस्त्य ऋषांतपेक्षाही लवकर शिडी चढलाय. व्हेरी गुड. बघा, आणि लवकर उतरण्याचा प्रयत्न अगस्त्य करत आहे. तर सर्वात फर्स्ट रँक मध्ये आलाय अगस्त्य पहिलीचा. Very good. चला, जस्टिनपेक्षा अगोदर अगस्त्य चढून उतरलेला आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. नाव घ्या. हा, दोन शिड्या चढला आहे जोशवा. दोन शिड्या चढायचं बाकी राहिलेलं आहे जोशवाचं. जोशवा कितवीला आहे? दुसरीला. आता येतोय आम- आमचा चॅम्प, लिटिल चॅम्प, फर्स्ट पहिलीवाला लिटिल चॅम्प आमचा येतो आहे एरिक. आता एरिक किती शिड्या चढून जाते ते बघूया. <laughs> बघा एरिकची चढाई. <laughs> दुसऱ्या शिडीपर्यंत एरिकने चढाई चढलेला आहे आणि त्याला पुढे चढण्यासाठी ताकद कमी पडते आहे. चला एरिक उतरा आता बास. <laughs> येतंय का? चढता येतंय का? नाही, वेळ संपला. चला जस्ट आपली ब्लेसी येते आता. कितीची आहे ब्लेसी? दुसरीची ब्लेसी. आता चढाई कितीपर्यंत चढते ते बघूया. Very good, very nice. बघा, आमच्या ब्लेसीने चढाई पार केली आहे. टाळ्या वाजवा. दुसरीच्या ब्लेसीने सगळ्यात अगोदर कॉम्पिटिशन जिंकण्याचा प्रयत्न चालू आहे. घागरा असून सुद्धा ब्लेसी खूप प्रयत्नशील आहे. बघा, शेवटची शिडी पण ब्लेसी चढलेली आहे आणि वरच्या सिलिंगला हात लावून ती आता पटकन खाली उतरते आहे. तर व्हेरी गुड, ब्लेसीने दोन नंबरमध्ये चढाई जिंकलेली आहे. आता आलाय आमचा पीएम. पीएम सगळ्यात फास्ट चढतो की काय असं वाटतंय मला पण. व्हेरी गुड. पण पण पीएम ने दोन शिड्या बाकी राहू दिल्या, त्यामुळे पहिला नंबर कोणाचा आलाय? चला अगस्त्य पुढे ये. आणि दोन नंबर आली आहे ब्लेसी. अगस्त्य कितीला आहे? पहिलीला. आणि ब्लेसी कितीला आहे? चला, त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. Very good. Blessy आणि अगस्त्य यांनी पहिला आणि दुसरा नंबर मिळवला आहे. त्यांना बक्षीस रूपात आपण काय देऊया? चॉकलेट. आलं लक्षात? असं प्रत्येकाने काय करायचं आहे? बक्षीस जिंकण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. हा घे, चल ब्लेसी इकडे ये. हे घे, चल. Very good.